नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
जयवंत धोंडराम दाभोळे, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
आपली ही जी ककडीची व्हरायटी, ककडीची व्हरायटी कोणती हो?
कोल्हापूर काकडी.
कोल्हापुरी काकडी. कितवा तोडा आहे सर?
शो पस्तीस छत्तीसावा तोडा
पस्तीस ते छत्तीसावा तोडा आहे. हे जर ककडे बघायला गेलो सर, पहिल्या तोड्याच्या असं वाटतं आहे का नाही?
आहे.
अगदी कवळी लुसलुशीत आहे, है का नाही? आणि ही गदा कुठल्या कंपनीची आहे?
ही कोल्हापूर गदा, कोल्हापूर ही ग गदा नाही, काकडी आहे, काकडी आहे.
हा हा ककडे आहे. हिची साईज किती झाली अंदाजे? लांबीला किती असेल बघा बरं, किती विती बसेल बघा बरं तुमच्या?
लांबी एक दोन तीन साडेतीन इंच आहे.
साडेतीन वीत आहे. आणि जर त्याचा घेरा बघायला गेलो,
घेरा बघितला तर दोन वीत आहे.
तालीम कुठल्या कुठल्या तालीमीतले?
दोन वितीचा घेरा आहे. हा, वाघापूर तालमीतली ही गदा आहे, है की नाही?
वाघापूर तालमीतले
एस सी टी वैदिकची गदा ही.
एस टी वैदिक.
आता आता ककडी चालू होऊन किती दिवस झाले सर? तोडे चालू होऊन
तोडी चालू होऊन पस्तीस छत्तीस दिवस दिवस झाले.
पस्तीस दिवस, म्हणजे जेवढे तोडे झाले तेवढे दिवस झाले. तसं बघायला गेलं तर ककडीचं एक दिवस आड तोडा केला जातो, है की नाही?
होय, रोज
कोल्हापूर ककडी दररोज तोडा कधी करतात का?
नाही, एक दिवस आडा नसतो.
नाही करतात का नाही? मग आपण दररोज तोडा का करतोय?
हे एस टी वैदिकमुळं.
बर, हे कधी लागण केली आणि ह्याला काय काय वापरलं जरा सांगा सर.
ही लागण आठ सव्वीस सत्तावीस मार्च
सत्तावीस सत्तावीस
मार्च सत्तावीस मार्चला जी लागण केली त्यावेळेला टेम्परेचर काय होतं सर?
भरपूर होतं,
किती तरी पण अंदाजे
बेचाळीस
बेचाळीस
बे चाळीस बेचाळीसच्या आसपास टेम्परेचर होतं.
टेम्परेचर.
ज्या वेळेला टेम्परेचर असते सर त्यावेळेला वेलवर्गीय जे काही पीक आहेत त्याचा विस्तार कमी होतोय, है की नाही?
होय,
आता आपण असं लागण किती फुटावर केलेली आहे?
पाच बाय तीन. नाही
पाच बाय तीनवर. आता तीन फुटावर लागण केली आहे आणि पाठीमागे जरा जर मी झूम करतोय, एकही इंच कुठं जागा स्पेस कुठं शिल्लक दिसत नाही.
नाही,
ही किती गुंठ क्षेत्र आहे?
अर्धा एकर
अर्धा एकर आहे. अर्ध्या एकरातनं आतापर्यंत काकडी किती निघाली हो सर?
चार टन माल निघाला.
किती?
चार टन
चार टन. तुम्ही ह्याच्या अगोदर कधी काकडी केली होती का?
करत होतो.
किती वर्षाला शेती करताय?
शेती म्हणजे भाजीपाला करायला मला जवळजवळ पंधरा वर्षे भाजीपाला
करताय है की नाही? जर वेळेला अशी काकडी निघते का हो?
नाही निघत, एवढे दिवस टिकत नाही प्लॉट, नाही टिकत.
नाही नाही. मग ह्याच वर्षी कसं काय टिकलं?
एस टी वैदिकमुळे टिकला.
वैदिक काय काय वापरलं वैदिकचं?
कृषी अमृत आणि आर एम पीचं डबल डोस वापरला, दोन दोन पाकिट लागणीच्या अगोदर आणि हेला
डबल म्हणजे कधी?
लागल्यानंतर एक महिन्यानं.
एक महिन्यानं असं दोन बेसल डोस दिले.
लागणीनंतर एक महिन्या. होय,
एस सी टी वैदिकचा बेसल डोस दिल्यामुळे काय फायदे झाले आपल्याला? फायदे हां,
ग्रोथ चांगला, वेल म्हणजे हे सेटिंग भरपूर व्हायला लागलं.
भरपूर सेटिंग होते.
आता सर ही आता एवढी मोठी काकडी झाली आहे की नाही, आणि ह्याच्यावरच इथं ही ही जी फुलं दिसतात बघा, ही सर फुलं, त्याला फुलं किती आहेत मोजा बरं जरा सर.
हं. हं. एक, दोन, तीन, चार आणि पाच, सहा, सात आहेत.
सात फुलं इथंच आहेत. आणि वर जर बघायला गेलो अगदी पिवळं जरद झालेला आहे प्लॉट आहे की नाही. आणि एवढ्या दिवसात आतापर्यंत जर काकडीचा हिशोब बघायला गेलो सर आपण, काकडी किती महिन्यात संपते हो?
काकडी वीस दिवसात प्लॉट संपतोय.
किती
सुरू सुरू
वीस दिवसात चालू झालं की वीस दिवसात गुंडाळतोय प्लॉट, गुंडाळतोय.
चालू झाला म्हणले की वीस गुंडाळतोय. मग आता पस्तीस दिवस झाले तर अजून कसं काय गुंडाळायला तयार नाही?
नाही, याच्यामुळेच एसीटी
कशाची करा एस टी वैदिक करा
जसं गुंडाळायला पाहिजे होतं ते पसरायला लागले आता.
एसी पसरायला लागले,
हा
उलट झालं
पसरायला लागले.
पसरायला लागले नाही, ते उलट व्हायला लागले. म्हणजे उत्पादन किती दिवस जास्त वाढलं आपलं?
होय, उलट. अजून पंधरा दिवस जास्त उत्पादन वाढलं.
वाढलं. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
अजून पंधरा दिवस चालेल.
आता चव्हाण साहेब इथं बघतोय आपण बघा, तिथंच नाही किती फुलं काय लागले मोजा बरं तेवढ्या.
तेच.
किती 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 इंची आहे ती अंतर
एक एका फुटाचा बघ, एक दोन तीन चार पाच सहा, प्रत्येक कांड्याला आहे सर, प्रत्येक याला जिथं पान निघालं तिथं आहे.
आहे की नाही? ही एकच कांडा नाही सर, प्रत्येक शेंड्याला आहे बघा इथं.
होय.
मी जरा जरा वर झूम करतोय, प्रत्येक शेंड्याला असा फुलकळींचा असा बंच बंच लागलेला आहे बघा इथं पण बघतोय मी.
तर सर आता आज आजचा कितवा दिवस म्हणजे असं सुरू होऊन
छत्तीस
छत्तीस दिवस, छत्तीस दिवस आजचा आजचा तोडा किती किती किलो निघाला
आजचं ऐंशी किलोचा
ऐंशी किलो काय दर लागते ते?
म्हणजे बघा, प्लॉट सपत आला तरी सुद्धा ही माल कमी नाही आला, कमी नाही आलेला.
माल कमी आलेला नाही आहे की नाही? दररोज तोडतोय सर आपण आता
दररोज दररोज.
ऐंशी किलो मालाचं काय दर चालू आहे सर आज?
हात विक्री शंभर रुपये किलो
शंभर रुपये किलो. ऐंशी किलोचे किती रुपये झाले?
आहे. आठ हजार.
आठ हजार रुपये दिवसाला.
आज तूट येते त्याच्यात सहा हजार.
किती तूट येते?
वी वीस किलो माल कमी येतोय हात विक्रीवर.
बरं ठीक आहे सर, साठ किलो धरू आणि सहा हजार रुपये धरू.
हां
सहा हजार बरोबर.
सात.
तीन संघ तीन संघ अठरा, एक लाख ऐंशी हजार.
हां,
आता आपण सर तुम्ही वहीत हिशोब सगळा लिहून ठेवलाय आहे नाही?
वैद्य हिशोब लिहून ठेवलाय, ठेवलाय
सगळा हिशोब लिहून ठेवलाय, म्हणजे लागण कधी केली, कधीपासून तोडा चालू झाला आणि कुठल्या दिवशी किती माल निघाला आणि किती पैसे झाले, हे सगळा हिशोब त्या वहीत लिहून ठेवलाय आहे की नाही?
लिहून ठेवलाय.
आता आज अखेर किती रुपये झालेले?
आज अखेर चार टन माल झालाय.
हां,
दोन लाख चाळीस हजार रुपये झालेत
दोन लाख चाळीस हजार रुपये अर्धा एकरात
अर्धा एकरात.
खर्च किती झाला त्याचा?
खर्च खर्च झाला.
चाळीस हजार रुपये एस टी वैदिकवर.
वैदिकवर चाळीस हजार रुपये खर्च केला. नेट शिल्लक किती राहिले?
दोन लाख हं?
किती महिन्यात? किती महिन्यात?
दोन महिन्यात
दोन महिन्यात दोन लाख रुपये. पगार किती पडला?
एक लाख अर्धा एकरात.
एक लाख रुपये अर्धा एकरात. टोटल शेती किती?
दीड एकर.
दीड एकर. त्यातला ट्रायल बेसवर ही अर्धाच एकर करताय
काय
तुम्ही आता गाडी घेतली ना आपले जे जीप घेतल्या, जीप
आहे का? दोन लाख रुपये शिल्लक राहिले आहे की नाही? महिन्याला एक लाख रुपये पगार पडला सर. तुम्हाला आज रोजी गव्हर्नमेंटची नोकरी जर दिली तर तुम्ही कराल काय?
नाही करणार.
का बरं?
अजून अर्धा दीड एकरभर रान शिल्लक आहेत.
शिल्लक आहे, त्यात अजून तुम्ही नवीन प्रयोग कराल?
<laughs> नवीन प्रयोग आता दोडक्याचा प्लॉट केलाय केलाय ते आता चालू होईल.
केलाय? बर. म्हणजे काकडीमध्ये जे यश आलं त्याचा फायदा घेऊन तुम्ही काय करायला लागला आता?
हं. आता दोडक्याचा प्लॉट केलाय आणि दुसरा वांग्याचा क करायचा चालू आहे.
तयार केलाय. बर बर.
शेती किती वर्षाला करताय करताय आहे की नाही?
शेती वीस वर्ष करतोय.
ह्याच्या अगोदर तुम्ही किती जॉब सोडले हो?
हं?
किती नोकऱ्या सोडल्या?
दोन सोडल्या,
दोन सोडल्या. आणि बिझनेस किती केले होते ह्याच्या अगोदर?
चार बिझनेस केले.
चार बिझनेस आणि दोन नोकऱ्या सोडल्या, आहे की नाही? का बरं? बरेच पैकी शेतकरी आता काय करायला सर, शेती सोडून नोकरीकडे चाललेत आणि तुम्ही नोकरी सोडून शेतीकडे का आला?
शेतकरी एक बी घालून त्याच्या हजार ब्यात म्हणजे दाणे तयार करू शकतो.
हां
तसंच नोकरीत किंवा ह्याच्यात नाही, व्यापारात नाही.
हं नाही का बरं?
नाही हं?
नोकरीमध्ये हे फिक्स ठरलेलं आहे, तुमचं बारा तास आठ तास काम करायचं आणि एवढाच पगार घ्यायचा आहे.
फिक्स ठरलेला महिन्याला बाबा पगार घ्यायचा.
हां, नाही कसं आहे शेतीत?
तसं शेतीत नाही. नाही, शेतीत आपल्या ह्याच्यावर आहे.
हां,
आपण वेळेनुसार करणार, वेळेनुसार पैसे मिळवणार,
मिळवणार. जेवढा वेळ द्याल, जेवढं पोषण द्याल, जेवढी ताकद द्याल, तेवढं तुम्हाला उत्पादन जास्त मिळणार आहे.
तेवढं जास्त.
एस सी टी वैदिकमध्ये वेगळे पण काय जाणवलं तुम्हाला?
एस सी टी वैदिकमध्ये म्हणजे भाजीपाला जरा चव म्हणजे हे मिळतोय,
काय
शरीराला चांगला मिळतोय, पौष्टिक मिळतोय.
पौष्टिक मिळतोय? हां, आणि
कीटकनाशक रासायनिकचा काय त्याला हे येत नाही, वापरायला लागत नाही.
वापरायला लागत नाहीत. आता बघतोय सर, आपल्या प्लॉटमध्ये सगळ्या मधमाशा घोंगायत आहेत, है ना? भरपूर मधमाशा आहेत. अगोदर ज्यावेळेला तुम्ही केमिकल शेती केली त्यावेळेला मधमाशा एवढ्या बघ नाही का बरं?
एवढ्या येत नव्हत्या. नाही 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 येत नव्हत्या.
काय येत नव्हत्या?
कीटकनाशकाचा वासच मारत आहे प्लॉटवर.
एवढा औषधाचा वापर करावा जास्त लागत होता.
होय,
ह्यावेळेला केमिकलचा अजिबात वापर करायला लागला नाही.
नाही नाही
बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही एस सी टी वैदिकवर होते होते होते.
होते बर. अगोदर अगोदरचा तुमचा पंधरा वर्षाचा अनुभव शेतीतला आणि ह्या दोन वर्षात तुम्ही वैदिक वापरताय, आहे की नाही? ह्याच्या अगोदर कुठल्या पिकाला वापरलं होतं वैदिक?
काकडी, दोडका, चवळी, भेंडी
बर, त्याचा अनुभव काय होता अगोदरचा? ह्याच्या अगोदर तुम्ही शंभर टक्के वैदिक केलं नव्हतं, ह्याच वर्षी शंभर टक्के वैदिक केलं, आहे की नाही?
केलं नव्हतं.
आधी ऐंशी वीस फॉर्म्युल्यावर केलं होतं, निम्म केमिकल आणि निम्म ऑर्गॅनिक, आहे की नाही? त्यातला आणि ह्यातला वेगळं पण काय जाणवतंय तुम्हाला?
त्याला जरा म्हणजे एवढं हे येत नव्हतं, नवीनच होतं ते आणि रोगराई एवढा अनुभव नव्हता.
काय बर, अनुभव नव्हता तुम्हाला तेवढा. बर, हां,
आता यातला जास्त अनुभव आला आहे,
आलाय. बर, हे काकडी आता दोन लाख चाळीस हजार रुपये केली, ती अगोदर तुमचं कर्ज पण होतं, कर्ज पण फेडलं, फेडलं की नाही?
आणि ही गाडी गाडी घेतली नवीन आणि गाडी मागं तुम्ही कृषी अमृत लिहिले. कृषी अमृत लिहायचं कारण का?
कारण त्याची आवडच तयार झाली आहे,
हा, त्या खताबद्दल आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाली.
साहेब, आपण आपल्या बरेच आम्ही बघतो काय लोक गाडी घेतली त्या गाडीवर पोरात सुद्धा नाव लिहित नाहीत. तुम्ही कृषी अमृत म्हणजे खताचं नाव काय लिहिलं हो?
हा, ते उत्पादन जास्त निघतंय आणि माल चांगला निघतोय, ह्या इच्छेपोटी मी नाव लिहिलंय गाडीवर.
काय असं? हां हां, ज्या टेक्नॉलॉजीनं आपल्याला माणसात आणलं, है की नाही?
हां हां,
खरं का कुठं?
खरोखर आणलंय,
ज्या टेक्नॉलॉजी आपल्याला माणसात आणलं, कर्जातून तुम्ही मुक्त झाला आणि गाडी घेतली, त्या गा त्या प्रोडक्टचं नाव लिहायला काय हरकत आहे का हो?
काहीच नाही.
आहे की नाही? ह्या उद्देशाने तुम्ही ते नाव लिहिलं.
हो,
तुम्हाला गावात बऱ्यापैकी लोक ओळखतात, त्यांची प्रतिक्रिया काय आता सध्या?
ओळख. हां, ते ब चांगलं म्हणतात आता.
हा, गाडी घेतली, बदल झाला, तुमच्यात प्रगती झाली आहे का नाही?
प्रगती आहे म्हणजे.
किती महिन्यात प्रगती झाली? दोन महिन्यात फक्त. तुमचं जे स्वप्न होतं चार चाकीचं, ते चार चाकी स्वप्न पण पूर्ण झालं.
हं, पूर्ण झालं.
झालं की नाही? हीच ती गाडी,
हेच ती गाडी.
हीच ती गाडी.
तुमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे एस सी टी वैदिकच्या काकडी याच्यावर.
हं, झालं.
किती गुण किती महिन्यात?
काकडीचे जेव्हा हं, दोन महिन्यात.
दोन महिन्यात आहे का नाही?
किती गा- गाडी किती ला- या आप- कुठली गाडी गाडी घेतली?
दोन लाख.
दोन लाख रुपयाला जीप गाडी
म्हणजे गाडी नेल करून तुम्ही म्हणजे दोन महिन्यात गाडी नेल केली
नील केली आणि गाडी घेतली,
नील केली.
आणि एस टी वैदिकचा मी खर्च
एस टी
खर्च
खर्च काढून
वैदिकला खर्च काढून गाडी नील केली.
काढून गाडी नेली.
गाडी नेल करून आता खुशीच आहे.
कशी आहे.
ओके,
बाकी हा काय नाही.
आणि काय जोर आहे नाही?
आहे.
ओके मॅडम नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही आता ह्यांच्याबरोबर साहेबांच्या बरोबर काम पण करता आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं शेतात काम करताना?
काय आवड आहे आता, पीक चांगलं आहे.
हा हा
घराकडे जाऊ वाटत नाही म्हणतात शेतात.
हा जाऊ वाटत नाही म्हणजे काम करायला उत्साह येतोय, म्हणजे चार पैसे ताजे जर होत असतील.
नाही.
तुम्ही पण काकडी विकायला जाता आहे का नाही?
होय.
परवा दिवशी तुम्ही काकडी विकायला गेला होता, त्या खाना खाऊ गिरायकांची प्रतिक्रिया काय होती, काय म्हणत होते ते?
ते म्हणते ग्रीन हाऊसची काकडी आहे.
ग्रीन हाऊस मधली काकडे म्हणत होते.
हं. मी म्हणले ग्रीन हाऊसची नाही, वाघापूरला बघायला जाऊया म्हणले, सेंद्रिय काकडी आहे.
हा हा ऑर्गॅनिक वैदिक,
हां, होय ते.
एस टी वैदिकची
वैदिकचे काकडे. त्यांना असं का वाटलं हे ह्याच्यातले पॉलिहाऊस मधली काकडे असं का वाटलं त्यांना?
ते काकडीचं शायनिंग एकदम आहे नाही, त्यामुळं.
हा बर, असं शायनिंग ओपन मध्ये येतं का हो?
नाही,
नाही.
असं शायनिंग ओपन मध्ये येऊ शकत नाही.
चव चव चवीत चवीत पण फरक.
चवीच्या बाबतीतला काय अनुभव?
चवीला एक नंबर आहे.
तुम्ही हात विक्रीला बसताय का नाही मार्केटला?
होय, खाल्यानंतरच एक किलो काकडी घेतली.
घेतली म्हणजे अशी किती शेतकरी असं जे पहिल्यांदा घेतात विकत ते परत येतात का हुडकत?
येतात येतात, हुडकत येतात.
हुडकत येतात.
जागा बदलून बसले तर हुडकतात ते.
आता शुक्रवारी बाजारला नव्हते, मी होतो हिच्या जागेवर.
हा हा
गिऱ्हाईक आला आणि म्हणाला एक किलो काकडी द्या. तयार नाहीत, नव्वद रुपये देणं दिले न मागता.
हा हा
म्हणाला नव्वद न एक किलो देतात मला, आणि तुमचं तुम्हीच काढून द्यायची वजातली.
हा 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 आता मार्केटला जी ककडे आहे केमिकलची, त्याचा रेट काय आहे हो?
तिचा
याचा वीसला पावशेर, तीसला अर्धा, पन्नास रुपये
हा
किलो पन्नास
किलो.
पन्नास रुपये किलो.
आता सर काय होतं की आता केमिकलच्या काकड्या असल्या तर या वातावरणात दाडर येतात, दाडर म्हणजे मऊ पडतात आणि
खायला चव लागत नाही,
आणि
असं लांबतात
खुसखुशीत लागत नाही
हा
आणि हे कडक येतात आपल्या कडक आहे आणि चव कुरकुरीत येते.
कुरकुरीत. आता आपण आल्यापासून ककडे किती संपवले हो,
चार पाच सपले पडते यांचं एक किलो बरोबर सपले
आहे की नाही? आणि किती खाली तेवढं?
खाऊच वाटतंय.
थोडं.
आणि पोट जड होते का हो काकडी खाल्ल्यावर?
नाही.
नाही. किती पण खाल्लं आता मला पण मी भरपूर काकड्या खाल्ल्या, कारण मला वाटत नाही अजून मी काकडी खाल्ल्यासारखं वाटतच नाही, आहे की नाही? वाटतंय नाही?
नाही.
तुम्ही किती काही काकडे खाल्ले आतापर्यंत? आल्यावर आल्यावर जास्त खाल्ल्यात?
चार खाल्या, चार खाल्या. बारक्या तुमची प्रतिक्रिया जरा बोल, बारक्या जरा प्रतिक्रिया घ्या.
सहा खाल्ल्यात. दादा नमस्ते.
नमस्ते.
वापरले काय काय वापरले या प्लॉटला?
वापर कृषी अमृत आणि R M P dose,
बेसोलच वापरलं. आणि स्प्रेसाठी काय वापरलं?
pest fighter, disease fighter, fruit charger, flower size,
हा हा size
energy
energy walker.
size चार्जरचा वापर केला मग काय वाटते?
साईजमुळे सेटिंग आहे, साईज मालाची साईज एकसारखी धरते
हा, आणि
आणि माल हाय असा लागतो, चालू राहतो.
हा असं चालू राहतोय. कितवीला आहे दादा तो आता?
मी आता अकरावीला जाणार, दहावी
अकरावीला, दहावी पास झाला. किती टक्के मार्क पडले?
पंच्याहत्तर पडले.
म्हणजे शेती करून पंच्याहत्तर टक्के पडले. ज्या मुलांनी शंभर टक्के नुसतं अभ्यास केला तरी सुद्धा पास होत नाहीत,
पडत आणि बिना बिना तास एक तास काही नव्हतं बघेल.
क्लास वगैरे काही लावलं नाही.
नाही नाही.
म्हणजे ह्या शेतीबद्दल आवड काय निर्माण झाली तुला?
शेतीबद्दल म्हणजे मी लहानपणापासूनच हे शेती, घरच आमचं शेतीत आहे, त्यामुळे आवड आहे.
शेतात आहे. हा, आवड आहे.
ह्यानं ह्याने ऍक्च्युली का नाही ह्याच कृषी जे एस टी वैदिकची माहिती सांगितली युट्यूबवर बघून.
फडकुल.
हो, माहिती नव्हती असं.
म्हणजे तुम्हाला माहिती नव्हती सर?
नव्हती.
नव्हती. तुम्हाला कशी माहिती कळाली?
मग हे मुलग्यानंच आहे आमचा दोडक्याचा प्लॉट केला होता गेल्या वर्षी जूनमध्ये, आणि असंच बसला होता.
हा, बर. हम्म.
म्हणलं पप्पा थांबा, एस सी टी वैदिक म्हणून आहे जरा वापरून बघूया.
हा
आम्ही सरळ मॅडमला फोन केला.
हा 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 ते व्हिडिओ बघितला, व्हिडिओवरचा नंबर घेतला.
हां, नंबर घेतला आणि मॅडमनं फोन केला.
हा
मॅडम म्हणाले ते वापरा म्हणाले, काय हे नाही.
हा हा
मग त्याच्यात आमचं गेलं पाच सहा महिने, आज वापरूया उद्या वापरूया.
बर. हा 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 हा
मग डिसेंबरला शिवादांचा नंबर लागला.
हा
मग हे विजदांचा जवळ लागलेत मला. मग म्हटलं जाऊन आणूया.
हा हा
मोटरसायकलीनं दोन दोन पिशव्या आणतो.
बर.
मग दहा पिशव्या आणायच्या तर पाच हजार मारायचे का वा.
हम्म
मग आता काय नाही म्हटलं, गाडी जाणार पाहिजे, कारण महिन्याला डोस टाकायचा म्हटलं तर दहा दहा पिशवीचा किती हजाऱ्या मारायच्या.
हम्म बर.
मग म्हणून म्हटलं मोठ मोठी गाडी घेऊया.
हा, म्हणून जीप घेतली.
म्हणून जीप घेतली.
होय,
म्हणजे तुमचे जे स्वप्न होते ते स्वप्न सुद्धा एस टी वैदिक माध्यमातून पूर्ण झाले.
स्वप्न पूर्ण स्वप्न पूर्ण होऊन नील केलं.
नील नील करून तुमचं जे काय कर्ज होतं कर्ज पण नील केलं आहे की नाही?
नील केलं.
तर तुम्ही आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत त्यांना संदेश काय द्याल सर तुम्ही?
हां, वापरा म्हणा, चांगला आहे.
हा, तुम्ही पण वापरताय आता. आता जे आपण अर्धा एकराला वापरले, आता तुमचे जे काही दीड एकर शेत आहे त्यात कुठली कुठली पिकं केलेत?
आता मी वापरतो. आता दोडका दिडका आणि जगदाळा केलाय.
बर
आता वांग्याला तर रान तयार करावलंय, त्याला बी वापरलं.
बर. तुम्ही युट्यूबला व्हिडिओ किती बघितले असतील आतापर्यंत?
मला वाटतं दोन तीनशे व्हिडिओ बघितले, दोन तीनशे व्हिडिओ बघितले.
किती व्हिडिओ बघितले? तुम्हाला त्यातनं काय शिकायला मिळालं? काय त्यातनं शिकायला काय मिळते तुम्हाला?
नाही शिकायण्याजोगं आहेच म्हणून बघत बसतोय, बाकीचं काय बघायचं नाही, तेच लावत
बर,
रात्रभर तेच
रात्रभर तेच बघताय आहे का नाही?
रातभर नुसतं व्हिडिओज बघत बसायचं.
नवीन तर व्हिडिओ तेच बघायचं चालू.
दररोज व्हिडिओ, दररोज दररोज न चुकता.
रात दररोज रातभर नुसतं व्हिडिओ लावून बसायचं ते.
बर, म्हणजे जेवढे डिस्ट्रीब्युटर सुद्धा व्हिडिओ बघत नाही तेवढे तुम्ही व्हिडिओ बघितलेत आहे की नाही?
होय,
जे व्हिडिओ मध्ये बघितलं तसं आपल्यात पिकतंय का हो?
पिकायला लागले, पिकायला लागले, घडायला घडलंय घडले.
हा, तसंच घडतंय का? बरेच शेतकरी म्हणतात की युट्यूबला येणारे जे व्हिडिओ आहेत का नाही ते पैसे देऊन करतात. तुम्हाला किती पैसे मिळाले आज?
नाही नाही नाही, हा पैसे नाही, मी म्हणतोय तुम्हाला द्यायला पाहिजे.
तुम्हाला आज पैसे किती मिळाले? <laughs> आहे का नाही?
हो.
म्हणजे हे मनापासून सांगणारे जे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
आणि ह्या साईजचं काकडी कधी बघितली होती का? बियाला जरी सोडली तर ही गदा एवढी ही साईजची कधी होते का काकडी?
नाही नाही,
एस टी वैदिकची गदा.
आहे की नाही? एवढी मोठी काकडी सर. आणि हे, अं, ह्यातलं वडील कोण आणि मुलगा कोण म्हणायची वेळ आली हो काही. हे म्हणजे ही मोठी काकडी म्हणजे वडील आहेत आणि हे जे नातवंड आहेत, नातवंड आहे की नाही?
ही आहे ती मुलगा आहे नात.
म्हणजे हे पहिल्या तोड्याची काकडी आहे बघा. आता कुठं रोप कुठं चालू झालं सर?
एक आहे,
त्याचा बुडका कुठं आहे?
पुढं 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 हो, इथे
बघा इथं, बघा इथं,
एक आहे.
ग्लास ग्लास
इथं चालू झालेलं आहे की नाही?
हम्म.
आणि त्याच्या पहिल्या म्हणजे किती वेळा पेरायला लागले ती काकडी ती?
ये नाही नाही ये एक
किती वेळा पेरायला लागले बघा सर?
थांबा थांबा थांबा.
एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हा,
सात सातवे पेपर आहे.
सातव्या पेराला
सातव्या पेरायला म्हणजे सहा सहा काकड्या आधी आपण हार्वेस्ट केलेले आहेत आणि सातवी काकडी ती ठेवलेली आहे.
के ठेवलेले.
आणि त्याच्यावर वर किती विस्तार झाला बघा सर, बोलायचं काम नाही, पाक पूर्ण वरपर्यंत गेलेलं आहे डोक्यापर्यंत तुमच्या.
त्याच्यावर
आणि अजून सेटिंग वर चालूच आहे, है की नाही?
चालूच आहे.
तर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कोईडे, राहणार कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
मोबाईल नंबर सांगा सर.
चौऱ्याण्णव झिरो तीन शेहेचाळीस पन्नास एकाहत्तर.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.